नमस्कार, मी पुजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर मी काय करते तर दीपामावस्येची तयारी चालली आहे माझी आणि इथं सगळे जे माझ्या घरात जे एवढे दिवे आहेत तेवढे सगळे मी आज उजळवून घेतलेत. तर जी पितां पितळेची जी भांडे असतात तर ती मी स्वच्छ आधी पितांबरणी घासून घेते आणि मग नंतरनं आपलं जे भांडे घासायचं लिक्विड वगैरे असतं किंवा साबण असतो त्याने स्वच्छ परत एकदा घासून घेते, जेणेकरून जे पितांबरीचं जे आ आंबटपणा आहे तो त्याच्यावर असतो आणि तो जर आपण नुसते पितांबरीने घासून तशीच पिता पितळेची भांडी ठेवली तर ती लवकर खराब होतात आणि आपण जर साबणाने किंवा लिक्विडने परत एकदा घासून घेतली तर ती परत आपण घासेपर्यंत जशाला तशी राहतात. तर म्हटलं चला आपण तुमच्यासोबत शेअर करूया, नाहीतर घा भांडी वगैरे अशी पितळेची घासायला खूप सारी मेहनत करावी लागते आणि परत ती लगेच खराब होतात. तर असं जर क आपण टिप वाप आपली ट्रिक वापरून जर अशी भांडी घासली तर आपण नंतर घासेपर्यंत अशीच भांडी राहतात. तर चला आता व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. तर ही दुपारची तयारी करून ठेवली मी आणि नंतर संध्याकाळी छान असं दीपपूजन केलं होतं. अशा प्रकारे सगळी तयारी करून घेतली मी आधी. सगळं म्हणजे पूजेचं जे साहित्य लागतं ते सगळं घेऊनच बसले मी. तर पूजेला बसल्यावर सारखं सारखं उठायचं नसतं, त्यामुळे सगळं साहित्य घेऊन बसले आणि असं छान असं स्वस्तिक काढून घेतलं आणि जे स्वस्तिक काढले तर त्याच्यावर पाट मांडणार आहे मी आणि मग छान असे सगळे दिवे वगैरे मांडून घेतले. आता आषाढ संपून श्रावण महिन्याची सुरुवात होईल, तर असे दीप छान प्रज्वलित करून श्रावण महिन्याचे आपण असं छान असं स्वागत करतोय श्रावणाचं. आणि हे जे कणकीचे दिवे केलेत तर ते सा पाच सात अकरा अशा पद्धतीने करतात आणि ला आपल्या ज्या घरात लहान मुलं असतात त्यांनाही ते त्या कणकेच्या दिव्यांनी ओवाळतात. तर दीपामावस्या दिवशी सगळे दीप प्रज्वलित करायचे, घरात जे जेवढे देव दी दीप आहेत तेवढे सगळे प्रज्वलित करायचे. अशी प्रार्थना देखील करायची की आपल्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर होऊन छान आयुष्य उजळू दे. सणावाराला वगैरे वर्षभर आपण हे दिवे वापरत असतो, तर त्या दिव्यांची पण छोटीशी सेवा. तर मला असं वाटतं की ही दीप अमावस्येला त्यासाठी ही दिवे लावले जात असतील. तर आता मी छान पाट वगैरे मांडून घेतला, गणपतीची आधी स्थापना करून घेतली, थोड्या अक्षदा ठेवल्या, गणपतीची स्थापना करून घेतली. कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पाने होते, तर त्यामुळे आधी गणपती बाप्पा ठेवला, छान असं गुलाबाचं लाल फूल ठेवलं आणि सगळे दिवे वगैरे ठेवून घेतले.
तर या पूजेची आरती तयारी मी दुपारीच करून ठेवली होती आणि मग संध्याकाळी तिने सांजेला छान हळदीचं लेपन वगैरे केलं उंबरठ्याला आणि छान अशी देवां दिव्यांची पूजा करायला घेतली. तर इथं मी सगळे दिव्यांना हळदी कुंकू वगैरे पण लावून घेतलं आणि जे फुलं गजरे जे मला मिळालं तर ते आणलं होतं मी आणि ते पण छान असं लावून घेतलं. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. मला जसं जमेल तसा मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे. तर इथं मी नैवेद्य पण केला होता, पण ते सगळं शूट करायचं राहून गेलं माझ्याकडनं आणि उशीरही झाला होता. तर संडे असल्यामुळं संडेला खूप सारी गडबड गोंधळ असतं, तर त्यामुळे ते राहून गेलं. पण जेवढं होते तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर मी असे गजरे वगैरे लावून पहिल्यांदाच पूजा केलेली होती, तर खूपच छान आणि अगदी प्रसन्न वाटत होतं. तर त्या दिव्यांकडे पाहत राहावं इतकं असं भारी वाटत होतं. तर म्हणजे मला आवड आहे त्यात, ज्या गोष्टीत आपल्याला आवड असते तर ते आपल्याला करायलाही भारी वाटतं आणि पाहायलाही छानच वाटतं. तर मला तर खूपच भारी वाटत होतं की किती सुंदर असे दिवे दिसत आहेत, असे अगदी साऊथमध्ये वगैरे कशी पूजा करतात तर तशी पूजा मला ही वाटत होती आज. तर मी दीपपूजा गेल्या वर्षी पण केली होती, पण अशी एवढे असे गजरे वगैरे लावून नव्हती केली, त्यामुळे अशी छान वाटत होती. आता हे जे कणकीचे दिवे वगैरे केले होते तर ते सगळे लावून घेतले होते मी. आणि जी मी कापूर रोज ज्या कापूर जाळते तर त्याला त्यातही कापूर ठेवून दीप प्रज्वलित केला होता आणि त्याच्याही त्यालाही कणकीने ओवाळलं होतं. तर म्हणलं आपण दिवे तर रोजच लावतोही, पण कापूर जाळतो तर त्याला त्यालाही आपण ओवाळूया. तर छान अशी पूजा वगैरे करून घेतली. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखव दाखवला, दूध आणि साखरेचा पण नैवेद्य दाखवतात तर तोही दाखवला आणि छोटीशी पूजा माझी संपन्न झाली म्हणायचं. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते, दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः।